हॅलो, नमस्कार. मी सरिता. परत एकदा खूप खूप स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्यांच्या ज्या इच्छा असेल त्या सर्वांच्या पूर्ण हो. तर इकडे मी ना फ्रीजची साफसफाई करत आहे. तर फ्रीज हे बघा, हे माझं नवीनच फ्रीज आहे, तर नवीनच घेतलेलं आहे, त्याच्यामुळं माझं एवढं खराब नाही आहे. पण कधी पण फ्रीज साफ करायला काय करायचं, एक कॉटनचा कपडा घ्यायचा, स्वच्छ असा एक कॉटनचा कपडा घ्यायचा, ते थोडासा ओलसर करायचा आणि सगळं असं फ्रीज असं स्वच्छ असं पुसून घ्यायचं. त्याने काय होतं, सगळं फ्रीजमधलं जे आपलं भाजीपाल्याचं कचरा वगैरे नाहीतर कशाचे डागं वगैरे असतील ना, ते सगळे निघतात. कॉटनच्या कपड्याने स्वच्छ निघतो. आपण दुसरा घेतला ना चोपडा वगैरे तर त्यांना कसं स्वच्छ निघत नाही, त्याचंच पाणी गळतं, हे होतं. त्याच्यामुळे एक स्वच्छ असा कॉटनचा कपडा घ्यायचा. मी इथे कॉटनचा कपडा टी शर्ट घेतलेला आहे छोट्या अंशचं, तर छोटं असतं ते हातात पण व्यवस्थित बसतं. तर मी दोन कपडे फ्रीजसाठी असे स्पेशल वेगळे ठेवलेले आहे. तर इथे कॉटनच्या कपड्याने मी सगळं असं फ्रीज आणि वरचं डीप फ्रीज जे आहे ना ते सगळं असं पुसून घेतलेलं आहे. आता उन्हाळा आहे तर फ्रीज तर उन्हाळ्याचं जास्तच खराब होतं. कसं आपण खायला वगैरे जास्त काही आणतो, तर त्याच्यामुळे जास्त डागं पडलेले असतात. तरी सगळं कॉटनच्या कपड्याने पुसून घेतलं आणि जी आतली भांडी होती ना फ्रीजची ती पण मी इथे घासून घेत आहे. तर त्यासाठी मी इथे हे बघा एक स्पंजची घासणी आहे, तर ती घासणी मी त्या घासणीने सगळी भांडी अशी स्वच्छ अशी घासून घेतलेली आहे. कारण ताराच्या घासणीने नाही घासलेली, कारण त्याने ना रॅशेस पडतात त्याच्यावरती. म्हणून मी ते स्पंजच्या घासणीने सगळी भांडी त्याची स्टँड वगैरे जे आहे ना तर ते सगळे त्या घासणीनेच घासून घ्यायचे आणि व्यवस्थित पण निघतात. चिकट डाग असतात ना ते पण त्याने निघून जातात. आणि आता उन्हाळा असल्यामुळे टरबुजाचे डाग, आईस्क्रीम, लस्सी वगैरे जे काही असलं आपल्या, तर ते काय होतं मुलांकडनं थोडंफार सांडलं जातं आणि त्याचे डाग पडतातच. उन्हाळा असली त्याच्यामुळं जास्तच डाग पडतात ना याच्यावरती, म्हणून त्याने हे का सगळे स्पंजच्या घासणीनं असं फ्रीज घासून घ्यायचं. आणि थोडंसं मी इथे निथळू दिलेलं आहे सगळे स्टँड वगैरे, कारण काय होतं त्याचे पाण्याचे थेंबाचे डागं तसेच पडतात, म्हणून मी पालथे घालून निथळू दिले. आणि सगळे असे काचं वगैरे जे त्याचे स्टँड काचं जे आहे ना ते सगळे आधी अगोदर स्वच्छ घासून धुवून मग पालथे घातलेले आहेत. हे बघा किती चिकट झालेलं आहे, कारण मुलांचं कसं चॉकलेट वगैरे काहीतरी असतंच फ्रीजमध्ये ठेवलेलं, ते पण निघत नाही. मग थोडंसं ते त्या घासणीनं निघून जातं. स्पंजचीच घासणी आहे, दुसरी घासणी नाही वापरायची त्याच्यासाठी. तर मग ते सगळे असे मी स्वच्छ असे घासून घेतले आणि काचं पण स्वच्छ असे घासून घेतले.
सगळं फ्रीज स्वच्छ केलं, कारण तसं तर काही माझं एवढं फ्रीज खराब पण नव्हतं, कारण नवीनच आहे फ्रीज, तर असे जास्त असे कडक डाग वगैरे अजून काही पडलेले नाही त्यामध्ये, कारण जास्त जुनं पण नाही आहे फ्रीज ते, तर त्याच्यामुळं पटकन पुसून घेतलं गेलं, जास्त मग खराब नाही झालेलं म्हणून. पण महिन्याला जर अशी एकदा साफसफाई केली ना अशी, म्हणजे आपण तर नेहमीच करतो फ्रीजची साफसफाई, आतून कपड्याने वगैरे पुसणं हे करणं, पण अशी जर सगळं बाहेर काढून फ्रीजचं सामान सगळं मग स्टँड वगैरे सगळं असे घासून व्यवस्थित हे केले ना, हे महिन्याला जर एकदा फ्रीज असं साफ केलं ना, खरंच खूप छान आणि फ्रीज पण चांगलं राहतं, आतमध्ये डागं पडत नाही काय नाही आणि वास पण येत नाही मग फ्रीजचा, आणि चांगलं म्हणजे स्वच्छ दिसतं. आणि जे भांडे असतात फ्रीजमधले आतले त्याला पण असे मग जास्त डाग पडत नाही आणि दिसत पण नाही नेहमी नेहमी घासल्यामुळं. त्याच्यामुळे ही अशी फ्रीजची साफसफाई ना महिन्याला तरी करायलाच पाहिजे. मी तर महिन्यालाच करते, अशी नेहमी राहते पुसणं, एक कपडा म्हणजे कपड्याने आतून कुठं डाग पडला हे झालं तर पुसून घेत असते, पण अशी पूर्ण साफसफाई दर महिन्याला केली ना फ्रीज आपलं कधीच असं खराब होत नाही काही नाही. आणि बाहेरून तर आपण नेहमीच रोजच कपडा मारतो, म्हणजे रोजच पुसून घेतो. आणि इकडे म्हणजे कसं आपण स्वयंपाक वगैरे करतो, काही सामान लागलं की तसंच हात फ्रीज उघडताना लागतो आणि त्याचेच डाग पडतात, परत पाण्याचे डाग पडतात आणि असं कलर असं असल्यामुळे ना जास्त डाग दिसतात त्याच्यावरती, पाण्याची शितोडीसुद्धा दिसतात. त्याच्यामुळे मी इकडे स्वच्छ सगळे डाग असे घासून म्हणजे स्वच्छ हे बघा सगळे घासू घासू घेतले, सगळे डागं काढले फ्रीजचे बाहेरून आतून जे काय होतं ते बाहेरूनच जास्त पडतात, हात आपले लागते तर कशाचे पण, त्याच्यामुळं आतून तर काही जास्त खराब होत नाही फ्रीज. आणि जे स्टँड वगैरे होते ना ते घासून ठेवलेले ते स्वच्छ असे कॉटनच्या कपड्याने इथे मी पुसून घेतले, त्याला अजिबात डाग वगैरे काहीच नाही पडू दिला पाण्याचे, कारण पाण्याचे डाग दिसतात मग त्याला, त्याच्यामुळे स्वच्छ कॉटनच्या कपड्याने परत पुसून घेतले मी दुसरा कपडा घेऊन आणि सगळे भांडे वगैरे लावून दिलेले आहे. आणि माझं कसं सगळं काम आवरलं होतं, स्वयंपाक वगैरे सगळं झालेलं होतं, कपडे वगैरे पूजा पण झालेली आहे. पूजा वगैरे झाल्याच्यानंतर मी इथं फ्रीज साफ करायला घेतलं होतं. कसं आपलं एकदा काम आवरल्याच्यानंतर आपण असं शिल्लक काम केलं ना मग काही वाटत नाही, नाहीतर मग मधातच हे काम काढलं तर काय होतं, आपलं हे काम राहिलं ते काम राहिलं, आपण गडबड सरबड करतो, मग हे पण काम पूर्ण होत नाही आणि स्वच्छ पण होत नाही. म्हणून मी सगळं काम आवरून घेतलेलं आहे, फक्त भांडी राहिली होती, त्याच्यामुळे मी सगळं काम आवरल्याच्या नंतरच फ्रीज साफ करायला घेतलं. आणि बघा असं मस्त स्वच्छ असं फ्रीज साफ झालेलं आहे, किती छान दिसत आहे, कुठंच काही नाही आहे. एकदा असं करायलाच पाहिजे महिन्यातून. तर हे बघा किती स्वच्छ झालेलं आहे.
आणि लाईट आहे फ्रीज तर खरंच खूप मस्त दिसत आहे. वरचं डीप फ्रीज जे आहे ना ते तर जास्त यूज नाही होत, फक्त आईस्क्रीम वगैरेच ठेवायला. मी त्याच्यात फक्त आईस्क्रीम वगैरेच ठेवते, जास्त काहीच ठेवत नाही त्याच्यामध्ये. जास्त जे थंडीत थंड याच्यात ज्या वस्तू ठेवायच्या असतात तेच ठेवते. आणि हे बघा सगळं सामान आता सगळं सगळं म्हणजे थोडंफार सामान कमी झालेलं होतं, भाजीपाला ते सगळं, त्याच्यामुळं फ्रीज साफ केलं. कारण जास्त गच्च भरलेलं असलं ना फ्रीज मग जास्त अवघड जातं एकदम भरपूर सामान असल्यामुळं. त्याच्यामुळं मग थोडं होतं सामान म्हणून मी फ्रीज साफ केलं. आणि हा आहे दुसरा दिवशीचा व्हिडिओ. तर 2 दिवसाचे व्हिडिओ एकत्र केलेले आहे. जसं जसं माझ्याकडनं शूट होईल <laughs> तसं तसं मी थोडं थोडं शूट केलेलं आहे. तर हे दुसऱ्या दिवसाचा व्हिडिओ आहे. आणि इकडे माझी चालू आहे टिफिनची तयारी. तर इथे ना मी तोंडले जे आहे ना ते तोंडले कापून ठेवलेले आहे, बारीक असे कापून. तोंडल्याची भाजी आयुर्वेदिक आहे, गावरान असते ते आणि खायला पण शरीरासाठी खूप चांगली असते. तर इथे त्याच्यासाठी मी फक्त अद्रक लसण आणि एक कांदा घातलेला आहे त्यामध्ये. त्याला परतू दिल्याच्यानंतर जे तोंडले आहे ना ते त्यामध्ये टाकून घेतलेले आहे. आणि त्याला ना मीठ टाकून फक्त वाफू दिलेलं आहे 5 मिनटं. आणि पाणी वगैरे जास्त असं काही घातलेलं नाही, नाहीतर पाणी घातलं ना त्याची चव जाते आणि छान टेस्ट लागत नाही त्याची, काय नाही. म्हणून पाणी वगैरे फक्त थोडंसं आपण हातानं जसं शिपकारा मारतो ना तसंच घातलेलं आहे त्यामध्ये. हे बघा किती कमी पाणी घातलेलं आहे. तेवढ्या पाण्यात ते तोंडले छान असे गाळ शिजतात, नरम होतात, परत पाणी टाकायचं काम पडत नाही. आणि ही इथे ना मी म्हणजे हरभरे वाटाणे जे आहे ना ते मिक्स आणले होते, विकतच आणले होते, घरी भिजू घातलेले नव्हते आणि आठवण नव्हती राहिली, मग त्याच्यामुळे विकत आणलेले होते ना ते पाण्यात टाकून ठेवले तव्यावरती परतून देण्यासाठी खायला नाश्त्याला. आणि एकीकडे ना मी देवाचे भांडे स्वच्छ असे पितांबरीने घासून ठेवले होते, कारण पूजा करायपर्यंत सगळे स्वच्छ भांडे ना सगळे निथळून निघतात, डाग पडत नाही काय नाही, त्याच्यामुळे सगळे स्वच्छ घासून ठेवले अगोदर. आणि नंतर म्हणजे लवकर उठली होती मी, म्हणजे त्याच्यामुळं मग भांडी वगैरे घासून झाली होती माझी देवाची. आणि नंतर इकडे मी डब्याची तयारी करायला लागली होती ना. आणि ते झाल्याच्यानंतर मी ना लगेच इडलीची तयारी घेतली करायला स्वयंपाक झाल्याच्यानंतर. तर इथे मी ना वरण लावून दिलं होतं, तुरीची डाळ असते ना ती, आणि चटणीची तयारी करत होते. तर मी इथं चटणीसाठी हे बघा घेतलेले आहे थोडेसे शेंगदाणे आणि ओलं खोबरं पण होतं. जमलं तर तुम्ही वाळेल पण घालू शकता आपलं वाळलेलं खोबरं, पण मी इथं होतं माझं वल्लं नारळ म्हणतो ना आपण फोडलेलं, ते पण होतं फ्रीजमध्ये, तर ते घातलेलं आहे त्यामध्ये. आणि थोडेसे फुटाणे घातलेले आहे. फुटाणे तर आवश्यक घालायचे, त्याने काय होतं चटणीची चव पण छान लागते आणि चटणी जी असते ना ती थोडीशी अशी घट्ट पण बनते आणि चवीला तर खरं खूपच छान होते, त्याच्यामुळं थोडेसे फुटाणे पण घालायचे त्यामध्ये. तर मी त्याच्यामध्ये कोथिंबीर, हिरवी मिरची, लसण, अद्रक आणि खोबरं व फुटाणे आणि शेंगदाणे सगळं घातलेलं आहे. शेंगदाणे थोडेसे भाजून घ्यायचे, त्याने काय होतं उगीर लागत नाही, म्हणजे असे भाजीचं चटणीचं असं शेंगदाण्याचा जेव्हा स्वाद असतो ना ते छान येतो. कच्चे घालायचे नाही, थोडेसे भाजून घ्यायचे.
आणि इकडे जिरे मोहरी घालून कढीपत्ता घालून छान अशी फोडणी दिलेली आहे चटणीला, हे बघा. आणि त्याच्यामध्ये ना थोडंसं 1-2 चमचे जर दही घातलं ना आणखीनच छान लागते आंबूस आंबूस चटणी आणि चवीला पण खूप छान होती, त्याच्यामुळे तशी करायची. आणि एका साईडला ना मी त्यांची पण चटणी वेगळी केली होती त्यांना, कारण त्यांना शेंगदाणे आणि खोबरं जमत नाही. बदाम वगैरे घालून केली, बदाम फुटाणे असे हे घालून केलेले आहे त्यांच्यासाठी, तर ती वेगळी करून ठेवली मी. त्याला पण जिरा मोहरी घालून कढीपत्ता घालून फोडणी दिली त्यांच्या डब्या टिफिनसाठी. थोडीशी टिफिनला पण इडली आणि पोळी भाजी पण द्यायची होती, तर मग त्यांना हे बघा वेगळ्या डब्यामध्ये इडली दिलेली आहे आणि सांबार पण केलेला आहे. तर सांबाराला मी ना सांबाराची रेसिपी नाही दाखवली कारण उशीर पण झाला होता, त्याच्यामुळे नाही दाखवता आली. आणि शेवग्या शेंगा घालून छान अशी सांबार बनवला होता आणि इडली चटणी आणि सांबार असं म्हणजे हे बघा ताट सगळं केलं होतं. आणि त्यांना नाश्त्यासाठी दिलं मी हे बनवून आणि थोडीशी टिफिनला पण इडली दिली. आणि हे जे आहे ना हे बघा ऑनलाईन घेतलेले. आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. नवीन कोणी असेल चॅनलवर तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा आणि लाईक तर आवश्यक करा, कोणी लाईक पण करत नाही, त्याच्यामुळे लाईक करा आवश्यक, एक एक लाईक करा, तुमचं लाईकचं आवश्यक आहे.
बघा हे आलेलं आहे लटकनासोबत, दोन्हीकडनं दोन लटकन आहे. दरवाजाला एका साईडने आणि हे दुसऱ्या साईडने दोन लटकन आणि ते तोरण आहे आणि त्याला लटकन पण आलेलं आहे. तर हे तोरण ना मला कंप्लीट 600 रुपयात बसलेलं आहे. म्हणजे हे तोरण मला दरवाजाचं 500 रुपयात पडलं आणि लटकन 100 रुपयात दोन्ही, तसं 600 रुपये, 700 म्हणत होते पण मग मी 600च दिले. तर असं खूप छान वाटतं. हे बघा पूर्ण त्याला पण कवडे आहे आणि खूप म्हणजे असं कवड्याचं लटकन ना दरवाजाला पण चांगलं असतं म्हणतात आणि म्हणजे असं केंद्रात पण सांगतात कवड्याचं लटकन असं दरवाजाला लावलेलं पण चांगलं असतं. त्याच्यामुळं मग मी छान वाटलं मला, आहे त्याला भरपूर कवड्या पण मग मला पण छान वाटलं असे काहीतरी सणवाराला लावायला त्याला, मग म्हणून मी ते लटकन तोरण घेतलेलं आहे. म्हटलं एखाद्या वेळेस सणाला त्याला दिवाळीला आपण लावू, जेव्हा लावलं मी तेव्हा तुमच्यासोबत शेअर करेल. कसं वाटलं लटकन नक्की सांगा.